अकोट तालुक्यातील Panori येथे दरवर्षी होणाऱ्या वीर TanajiMalusare पुण्यतिथी कार्यक्रमाकडे यंदा दुर्लक्ष झाल्याने ग्रामस्थात नाराजी आहे. निवडणुका पुढे ढकलल्यानंतर स्मरणोत्सवावरही राजकीय सावली पडल्याची चर्चा रंगली आहे. अकोट तालुक्यातील Panori गावात दरवर्षी 4 फेब्रुवारीला शौर्याचे प्रतीक वीर TanajiMalusare यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पोवाडे, अभिवादन सोहळे, ग्रामस्थांचा उत्साह आणि लोकप्रतिनिधींची उपस्थिती यामुळे संपूर्ण परिसर भारावून जातो. मात्र यंदा चित्र पूर्णपणे बदललेले पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुका पुढे ढकलल्यानंतर या ऐतिहासिक स्मरणोत्सवाकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. स्मारक परिसरात ना मंडप, ना फलक, ना कार्यक्रमाची तयारी, सर्वत्र शांततेचे वातावरण दिसून आले. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की निवडणुका असतील तेव्हाच इतिहासाची आठवण काढली जाते, अन्यथा स्मरणोत्सवही विसरला जातो. या प्रकरणामुळे तरुणांमध्येही नाराजी वाढली असून इतिहासाचा सन्मान सातत्याने राखला जावा अशी मागणी पुढे येत आहे. आता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यावर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.